परभणी भारतीय जनता पार्टी कार्यालय वसमत रोड येथे भारतीय जनता पार्टी पक्षाकडून जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार सीताराम घनदाट मामा, भाजपा जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवार उपस्थित होते.
मी आज सांगायचं झालं तर आमच्या नेत्या आदरणीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, पालकमंत्री परभणी जिल्हा, तसेच आमचे नेते आदरणीय माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब आणि आमचे नेते आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आमचे जिल्हा अध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे या सर्वांच्या समोर आज आमच्या रामपुरी सर्कलच्या वतीनं मी माझं इच्छुक उमेदवारी अर्ज आज आणि मुलाखती तिथं दिलेल्या आहेत. आणि ते देण्याचं कारण म्हणजे मागील 20 वर्षापासून आमच्या रामपुरी सर्कलचं आज जे काही हाल झालेले आहेत, तर संबंधित बाबा जिल्ह्याला माहीत आहे की मागच्या काळात जे कोणी बाबा सदस्य लोकांनी ज्या मोठ्या इच्छेने आणि ज्या मोठ्या विश्वासाने त्यांना ताकद दिली, तर त्यांच्याकडून कुठलीच पूर्तता न झाल्या कारणे आणि तरुणाई असेल, महिला वर्ग असेल, शेतकरी असतील, माझे वडीलधारी सहकारी असतील, सर्वच बंधू भगिनी महिलांनी या सर्वांच्या सहकार्यांनी, त्यांच्या आशीर्वादाने एक मोठी ताकद माझ्या पाठीमागं उभं केलेली आहे. आणि त्या ताकदीच्या जोरावर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात मी आपल्या रामपुरी सर्कलचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की सर्व तरुणाईची ताकद मला येणाऱ्या काळामध्ये त्यांचे जे काही स्वप्न आहे सर्कलमध्ये, त्यांनी जे पाहिले होते मागील काळात जे कोणी बाबा उमेदवार संधी दिलेले होते, तर त्यांच्याकडून कुठलीच पूर्तता न झाल्या कारणानं त्यांच्या कुठलं तरी विश्वासाला दगा बसला. आणि मागील 5 वर्षात त्यांनी कामं तर जाऊ द्या, पण संबंधित लोकांना गावांना साधं भेट देण्याचं देखील काम केलेलं नाही. आणि आज ते कुठंतरी विचारसरणी प्रत्येक गावातील प्रत्येक घटक, प्रत्येक समाज आज माझ्या पाठीशी तुम्हाला खंबीर उभा असलेला आज सगळ्यांना दिसून आलेला आहे. आणि येणाऱ्या काळात देखील माझ्या वतीनं मी सगळ्यांना शब्द देतो, कुठल्या समाजाला, कुठल्याच घटकाला आणि कुठल्याच लहानातल्या लहान वर्गाला येणाऱ्या काळात कुठली समस्या जाणू देणार नाही. एक 24 तास काम करणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून मला सहकार्य करावं आणि येणारी 5 तारखेला भरघोस मतांनी कमळ या चिन्हावर बटन दाबून मला विजयी करावं.
रामपुरी सर्कलमध्ये तुमच्या आधार.
खरं पाहायला गेलं तर रामपुरी सर्कलला इतकं भकास केलेलं आहे की विकास करायला आता खूप मोठा एक अभाव आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मी सर्वांना गावकऱ्यांना बाबा जितके बी माझ्या सर्कलमध्ये गाव आहेत त्यांना माझ्या वतीनं एक शब्द दिलाय आणि विश्वास दिलाय की तुमच्या जे काही आशा आहे, जे काही स्वप्न आहेत, मागील उमेदवारांना तुम्हाला ज्या भूलतापा दिल्या, फक्त केवळ 5 वर्षाला सर्वच गावकऱ्यांना येऊन तिथं बाबा तुमची एक एक इच्छा विचारतेत, पण संबंधित 5 वर्ष लोकांसाठी काम करण्याचं नेतृत्व कोणी उभं झालेलं नाही. आणि माझ्या रूपानं बाबा तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षात तुम्हाला कुठलेही कामं असू द्या, 24 तास तुमचे सर्व कामं सोडविण्यासाठी मी अहोरात्र तुमच्या समोर उभा राहील. आणि कुठलीही काही गोष्ट असू द्या, तुम्ही निश्चिंत, मी एक तरुण आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन सर्वांचे सोबत चालून त्यांना बाबा विकासाच्या वाटेवर आमचं रामपुरी सर्कल या 54 जिल्हा परिषद सर्कलमधून नंबर 1चं रामपुरी सर्कल येणाऱ्या काळात तुम्हाला दिसून येईन आणि त्याची सर्व खात्री मी आपल्या समोर, एवढ्या सगळ्या गावकऱ्यांच्या समोर मी आपल्या
कारण मागच्या टर्ममध्ये मी माझ्या पत्नीने निवडणूक लढवली होती, त्यावेळेस निसटता पराभव झाला होता. त्यामुळं बरेच काही अनुभव आले. मागच्या निवडणुकीमध्ये ज्या चुका झाल्या त्या सगळ्या चुका सुधारण्याचा प्रयत्न झाला. मी नवीन होतो, त्यामुळे ती निवडणूक मी हलकीशी घेतली. परंतु आता एक भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीची ताकद फार मोठी आहे. त्या अनुषंगानं मी माझ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये गेल्या 5, 7, 8 वर्षापासून काम करत आहे आणि कामाच्या माध्यमातून लोकांचा माझा संपर्क आहे. त्यामुळं गावोगाव आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवार इच्छुक आहोत अशा प्रकारची विनंती करत आहोत आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला आम्ही विनंती करतो की पक्षाला मतदान द्या, पक्षाला मत द्या किंवा पक्षाचा जिल्हा परिषद सदस्य झाला पाहिजे. कारण गेल्या 15 वर्षापासून सूर्यवंशी घराण्याची सत्ता त्या सर्कलवर आहे. फक्त निवडणुकीच्या अगोदर 3-4 महिने सक्रिय असतात आणि नंतर मात्र सगळ्या सर्कलमधून गायब असतात. खऱ्या अर्थानं लोकांचे कामं करायचे असतील तर तरुण आणि सुशिक्षित अशा प्रकारच्या चेहऱ्याला संधी मिळावी अशा प्रकारची लोकांची इच्छा होती. लोकांनी मला तशा प्रकारची मागणी केली, त्यामुळं मी या सर्कलमधून माझ्या पत्नीसाठी उमेदवारी मागितलेली आहे आणि निश्चितच जर पत्नीला मला उमेदवारी मिळाली तर सर्व ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ नरवाडे जिल्हा परिषदमध्ये फुलवणार आहे.
आता भरपूर असं परिश्रम घेऊन आणि मेघना दिदींच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेवर आपला नवनिर्वाचित नगराध्यक्ष बसवलेला आहे.
सोनपेठ नगरपालिकेचा प्रयोग हा महाराष्ट्रातला आगळावेगळा प्रयोग होता. परिस्थिती तशी निर्माण झाली होती आणि त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र बसलोच. त्या गावामध्ये मुस्लिम दलित मताची संख्या जास्त होती. भारतीय जनता पार्टीकडून आपण जिंकू की नाही अशा प्रकारची संदिग्धता होती. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला आणि सर्वांनी मिळून भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जनसुराज्य शक्तीच्या माध्यमातून शिट्टी हे चिन्ह घेऊन आम्ही निवडणूक लढवलं. या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची लढत झाली होती आणि तोच प्रयोग आम्हाला ग्रामीण भागामध्ये करायचा आहे आणि तशाच प्रकारच्या प्रयोगाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे उमेदवार निवडून आले पाहिजेत. आमच्यासोबत जे सर्व कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत की आमच्यापैकी कुणी अगोदर जिल्हा परिषद सदस्य नव्हतं, कुणी आमदार खासदार कोणीच नव्हतं. एक सर्वसामान्यांची मुलं आहेत आणि या सर्वसामान्यांच्या मुलाला संधी मिळाली पाहिजे आणि या संधीचं सोनं मतदारसंघात झालं पाहिजे ही भूमिका आहे. सोनपेठचं परिवर्तन हे अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं आहे आणि त्यामुळं निश्चितच ग्रामीण भागामध्ये आमच्या कार्यकर्त्याला ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि त्या अनुषंगाने ग्रामीण भागातही परिवर्तन होईल अशा प्रकारची आमच्या
सर्कल कानसूर गाणामधून मी मुलाखत दिली आज भारतीय जनता पार्टी मार्फत.
आज आपण मुलाखत दिलेली आहे, कशा पद्धतीचा अनुभव आला, काय शब्द भेटला?
नाही नाही, शब्द दिला तुम्हाला तिकीट देऊ म्हणून. काय नाही, आम्ही कामगार मोर्चाचा भाजपचा सरचिटणीस आहे मी, सोशल मीडिया माझ्याकडे मराठवाड्याच्या 8 जिल्ह्याची आणि तालुका उपाध्यक्ष आणि बूथ प्रमुख आहे मी भाजपचा.
सर्कलमधले असे कोणते कोणते काम रखडलेले आहेत, काय?
नाही, सरकारमधलं काम एक बी रखडायला नाही. समजा चांगले, समजा राशन फुकट भेटायला लोकांना, लाडकी बहीण आहे, PM CM योजनेचा शेतकऱ्याला लाभ भेटायला लागलाय. त्याच्यामुळं पैकीला पैकी आमच्या भाजपच्या जागा निवडून येणार जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये.
रोड, रस्ते, नाल्या काय?
आणि रस्ते नंबर एक विकास आहे, कुठं कमी नाही, काय नाही. देवेंद्र फडणवीस सरकार नंबर एक काम करत आहे.
भाजप जिल्हा कार्यालयात ह्या भाजपच्या जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारी शिफारस करण्याच्या हेतून आज या ठिकाणी जमलेलो आहेत. आज जिल्हा परिषद केकरजवळा जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या पत्नी सौ रामेश्वरी प्रदीप कदम यांची उमेदवारीची शिफारस करण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलेलो आहे, कारण हा OBC महिला प्रवर्गामध्ये हा गट सुटलेला आहे. ह्या गटात ह्या सौ रामेश्वरी प्रदीप कदम यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि मी स्वतः कृषी उत्पन्न बाजार समिती, ग्रामपंचायत, सेवा सहकारी संस्था यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या कामात सक्रिय आहे गेल्या 20-25 वर्षापासून. आणि जी आता ही जी निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, त्या अनुषंगाने जिल्हा परिषदच्या संदर्भातील जे जे प्रश्न असतील की जिल्हा परिषद जे उदाहरणार्थ किंवा जिल्हा परिषद आमच्या गावातली शाळा चालवते, जिल्हा परिषद आमच्या गावातला आरोग्य केंद्र चालवत आहे किंवा जिल्हा परिषद जे रस्ते किंवा शेतरस्ते करण्यासाठी जे प्रयत्न करत आहे, ते ते प्रश्न सोडवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन. आणि या अगोदरही शेतकऱ्यांचे विविध प्रश्न विजेचे असतील, पाण्याचे असतील, हे सोडवण्याचा मी वारंवार प्रयत्न केलेलाच आहे. जिल्हा परिषदच्या अनुषंगाने ज्या ज्या विकासात्मक योजना आहेत त्या त्या आमच्या सर्कलमध्ये राबवण्याचा मी अहोरात्र प्रयत्न करेल. आणि शेतकरी आणि तिकडचा जे ग्रामीण भाग आहे तो सुधारण्यासाठी मी प्रयत्न
भाऊ, काय सांगणार? आज मुलाखत दिली आपण, काय सर्कल, कोणतं सर्कल आहे सांगा.
सर्वांना पहिले जय श्रीराम. आमचं ताडवरगाव सर्कल असल्यामुळं पंचायत समितीसाठी माझी मिसेस भारती विठ्ठल गायकवाड हिचा आज इच्छुक उमेदवार म्हणून नाव दिलेले आहे. सर्वांची इच्छा आहे, आमच्या गाववाल्यांची पण. आणि विशेष म्हणजे हे भारती विठ्ठल गायकवाड हे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत भटके आघाडीचे, भाजपचे 9-10 वर्षापासून या कार्यकर्ते पण आहेत. आता शेवटी कसं असतंय, आता हे शेवटी पक्षाने जर न्याय दिला तर इच्छुक म्हणून फॉर्म नॉमिनेट केलेला आहे, भरलेला आहे फॉर्म. आता बघू पुढे. समाजकार्य बऱ्याच दिवसांपासून आम्ही करत असतो आणि विशेष म्हणजे आम्ही दोघे हे पक्षाशी निगडीत, दोघे पण पक्षाचे काम करत असतो, नवरा बायको. असं नाही की फक्त तिला काय अनुभव नाही, काय नाही, तिलाच एकटीलाच समोर केले असं काय नाही. पण आम्ही भरपूर 10-15 वर्षापासून पक्षासोबत आहोत आणि आमचे सिनियर, आमचे हरिभाऊ निर्मळ यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आतापर्यंत. असे गाववाल्यांची आणि भाऊंची पण सर्वांची इच्छा आहे की फॉर्म पंचायत पंचायत समितीसाठी भरावा म्हणून. आता पुढं आता काय पक्ष न्याय देतोय, ते पक्ष जसं म्हणेल तसं आम्ही
ग्रामीणच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मुलाखती चालू आहेत. आम्ही सोनपेठ तालुक्यातून शेळगाव, मारवाडी आणि उकळी जिल्हा परिषद आणि गणावाल्यांनी इथं मुलाखती दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कसा या जिल्ह्यावर, जिल्हा परिषदवर झेंडा फडकल याचीच सर्व आम्ही मिळून तयारी करत आहोत.
आपला जिल्हा परिषद?
जिल्हा परिषदला प्रथम अजेंडा आहे शिक्षण, पाणी, आरोग्य आणि जे काही जोड रस्ते राहिलेत ते रस्ते. आमच्या सरकारनं तर जे मोठाले रस्ते आहेत, राज्य रस्ते, ते झालेले आहेत, परंतु अप्रोच रस्ते राहिलेले आहेत. अप्रोच रस्ते, शाळा, पाणी, आरोग्य याच्यावर जास्त भर राहणार आमचा.
केंद्रात राज्य आहे, जिल्हा परिषदवर सत्ता आणण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न?
बिलकुल, केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळं सर्वात मोठा जर आम्हाला फायदा होणार असेल, रमाई घरकुल योजना, यशवंतराव घरकुल योजना, विमुक्त जाती भटक्या जाती योजना आणि अशा असंख्य योजना आम्ही राबवलेल्या आहेत. त्या लाभार्थ्याच्या घरी आम्ही जाऊन भेट देणार आहेत आणि त्या लाभाबद्दल आम्ही त्यांना आमचे मतदान करण्यासाठी विनंती करणार आहे की आरोग्य, शिक्षण, पाणी आणि रोजगार. रोजगार निर्माण करण्यासाठी योगायोग आमच्या तालुक्यासाठी गोदावरी मागासवर्गीय सुतगिरणी ही सर्व माननीय या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांनी मंजूर केलेली आहे. येत्या मे महिन्यापर्यंत तिचं उद्घाटन त्यांच्याच हातात होणार आहे आणि त्याच्यामध्ये 1000 लोकांना रोजगार मिळणार आहे.
परभणी जिल्ह्यातील रामपुरी सर्कल या मंगरुळ गणातल्या पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहे. याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर आणि आपल्या जिल्ह्याचे नेते रामप्रसादजी बोर्डीकर, तसेच ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुरेशरावजी घुबरे आणि आमचे नेते, माझे मार्गदर्शक सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक घराघरात पोहोचण्यासाठी मी भारतीय जनता पार्टीमध्ये मंगरुळ पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहे.
सर्कलमध्ये असे कुठले काम आहेत ज्याला आपण जर आपल्याला संधी दिली तर?
भाजपाच्या विकासाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.